हाय, नमस्कार सर्वांना. तर मी काल आम्ही ज्वारी काटायला गेलो होतो, तर आमची काल पूर्ण झाली नाही काटायची, थोडीशी राहिली. तर आज चाललोय. चालता चालता फार दम लागला, एवढं लांबून आली मी, नानी आणि आमची हरू, आम्ही तिघी जणी कंटिन्यू असते वावरात. तर आता चाललोय आम्ही. तर जाताना तर लई हिरवळ, म्हणजे अं, शेजाऱ्यांचे कांदे आणि ते आहेत. पूर्ण हिरवळ तुम्हाला दाखवते मी, किती मस्त वाटते. हे लांब आहे आमचं वावर, पण इकडे यायला लई मस्त आहे सगळं हिरवळकडं. करमत या वावराकडे आल्यावर. फार पाय दुखायला लागले, तर अर्धा तास झालाय घरून निघलोय. तर आमच्या काकणीवाडी गावात एक नंबर शेती करतात, म्हणजे पूर्ण त्यांचं कंटिन्यू शेती असते. हे कांदे न ते हे बघा इकडे दिसतंय ना एवढं सगळं पूर्ण, हे सगळं त्यांचं आहे. इतके कांदे न ते असतात ना त्यांचं, वाट्यानी माणसं असतात त्यांच्याकडे काही कामाला. तर म्हणजे पूर्ण अख्ख्या वाडीत आहे ना त्यांचं सगळ्यात जास्त असते आमच्याकडं. तर इथूनच आहे आमचा रोड जायला आमच्या वावरात. तर इथून जाताना हे सगळं बघायला भेटते, मस्त आहे वातावरण पण इकडं. शेळ्या मेंढ्या ज्यांच्या ज्यांच्या ते इकडं क चारायला येतात, इथं कडं काठणला चारित्यात. इकडे जास्त घरं नाहीत कोणाचे, म्हणजे नाहीच आहेत, कारण एक अर्धच आहे. कारण इकडे जरा पाणी कमी आहे. यांना कुठून असतं काय माहीत पाणी एवढं. आमच्या वावरापर्यंत जाऊच तर पार पाय दुखून जातात, एवढं लांब आहे ते. तेवढं एकच आहे आमचं वा- घरापासून वावर लांब, नाहीतर बाकीचे सगळे जवळजवळच आहे. आमच्या काकणेवाडी गावात एक नंबर पीक घेणार आहेत. बघा यांचे किती इकडे म्हणजे किती वावरात कांदे न ते लावलेले आहेत. आम्हाला कोणाला पाणी नाही, त्यांना कुठून आहे काय माहिती एवढं. तर पूर्ण कांदे न वाटाणा. कांद्याला भरपूर पाणी लागतं पण त्यांच्याकडं असं कशाचं. बघा इकडं किती दिसतंय, पूर्ण खालीपर्यंत दिसते ना, सगळं त्यांचंच आहे. लय माल करतात ते वावरात. आमच्याकडं काय नाही, एक हे कांद्याचं वावर आहे बस, आणि वाटाणा आहे थोडासा. हे बघा इथं किती एका लाईनमध्ये आंब्याची झाड आहेत. म्हणजे आमच्या चुलत तायांचे, म्हणजे थोडक्यात भावकी. हात काय कोणी लावत नाही आम्ही, पण मग दाखवते तुम्हाला इकडली हिरवळ. ते मिरच्या वगैरे आहेत. भावकीचं कसं असते काय, कोणी कोणाचं काही घेत नाही. हे बघा इथं टोमॅटो शेजारी आला आमचं वावर इथं शेजारी टोमॅटो येते, म्हणजे माझ्या चुलत जावच्या पोरीचे, त्यांच्या जावाई जावायचे. बघा इथं पूर्ण एवढं टोमॅटो आहेत. झाड सुकून गेलेत, कारण आता संपलंय वाटते ते. म्हणजे एकदा एक तोडा होईना अजून. आला आमचं वावर इथं. तर कंटाळा येतोय फार. आली आमची ज्वारी. आज काल पूर्ण उपसून झाली. आज सकाळी आली होती नानी, त्यांनी दोघांनी पूर्ण उपसून टाकली. आता फक्त काटायचं राहिले. तर आज आम्ही तेव्हा लवकर आलोय, कारण की आज पूर्ण काटून झालं पाहिजे, कारण उद्या परत वाटाणा खुरपायचा आहे. सो तर असंच माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.